कल्पना नकोय, आम्हाला थोडीशी जास्त कल्पना या सिनेमाबद्दल हवी आहे, जेणेकरून आम्ही 23 मेला चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा का पाहावा हे आम्हाला कळेल. म्हणजेच या सिनेमाचा ट्रेलर आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे आणि आजचा समारंभ हाच आहे. Mangalashtaka Returns या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा आणि म्युझिक लॉन्च सोहळा आज इथे संपन्न होणार आहे. त्यासाठी पुन्हा एकदा उपस्थित सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. खरं तर आजच्या कार्यक्रमाला आपल्याला एक प्रमुख उपस्थिती लाभणार होती, जी अपेक्षित होती, ती म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे सरचिटणीस, चित्रपट कर्मचारी संघटना मनसे यांचे अध्यक्ष माननीय अमेय खोपकरजी, जे आजच्या आपल्या कार्यक्रमाला अपेक्षित होते, परंतु काही कारणास्तव खरं तर त्यांची थोडीशी तब्येत खराब झाल्यामुळे ते आज इथे उपस्थित राहू शकले नाहीयेत. पण त्यांनी त्यांच्या शुभेच्छा या संपूर्ण टीमसाठी इथपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. मनापासून ते आपल्या सगळ्यासोबत, या संपूर्ण टीमच्या सोबत आहेत. सो त्यांच्या शुभेच्छांसकट आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया, कारण शो मस्ट गो ऑन हे आपल्या इंडस्ट्रीचं ब्रीदवाक्य आहे. अवघड काम करून झालेलं आहे. सो खूप सोपा प्रश्न माझा पहिला तर असा आहे, आपण या सिनेसृष्टीमध्ये आहातच, पण मला वाटतं हा विषय नेमका याच विषयाला आपण निर्माते म्हणून पाठीशी उभं राहायचं हे कसं ठरवलं? कारण टीजर पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलंय की हा विषय खूप वेगळा आहे, कारण जोड्या जुळवण्याचं काम बरेचसे निर्माते करतात, बरेचसे दिग्दर्शक करतात, पण घटस्फोटाची ही कहाणी जरा मनोरंजक वाटतीये.
हाही विषय माझ्यासमोर घेऊन आले म्हणजे आमचे दिग्दर्शक योगेश भोसले. योगेश भोसलेने हा विषय माझ्यासमोर आणला की एक सर चांगली स्क्रिप्ट आहे आणि सध्याच्या विषयाला अनुषंगाने आहे की हा विषय फार महत्वाचा आहे आजच्या काळामध्ये. म्हणजे काय सांगा सर, मला ऑनलाईन स्टोरी सांगितली की अलीकडच्या याच्यामध्ये लोक घटस्फोट का घेतात लवकर, स्वतःच्या युगामुळे वगैरे, आणि हा कन्सेप्ट आपल्याला ह्याच्यातून माध्यमातून लोकांसमोर मांडायचा आहे, म्हणून ही कल्पना त्यांनी मला सुचवली. मग म्हणलं गो अहेड, आपण करूया हा पिक्चर. मग ऍक्च्युली काय होतं, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये काय होतं, घटस्फोट इझिली होतो, लग्न होण्यासाठी उशीर लागतो. बघा तुम्ही लग्न जर तुम्ही ठरवायला गेला, मुलाचं असो ते मुलीचं असो, आज वेळ फार लागतो, पण घटस्फोट तडकाफडकी होतोय. जेणेकरून ह्या गोष्टी कमी व्हाव्यात, वृत्ती जी लोकांच्या मध्ये झालेली आहे ती कमी प्रमाणात कमी व्हावी म्हणून आम्ही हा पिक्चर ऍक्च्युली काढलेला आहे. आता यातून लोकांना एक चांगलं हे दिले आम्ही प्रबोधन, त्यातनं मिळालं तर चांगलंच आहे.
ज्यांनी जे घ्यायचं ते खरं तर यातून घेतीलच, पण मला वाटतं की अतिशय एंटरटेनिंग माध्यमातून तुम्ही हा मेसेज सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहात. आणखी एक प्रश्न सर मला आपल्याला विचारायचा आहे, ते म्हणजे या सिनेमाच्या पूर्ण प्रोसेसमध्ये हे सगळं चित्रीकरण सुरू असताना किंवा याचं पोस्ट सुरू असताना या पूर्ण प्रवासामध्ये काही अडचणी आल्या का, किंवा कधी असं वाटलं का की अरे बापरे?
आधी कोरोनामुळे आली होती, तर इनिशियली आम्ही वन डेचं शूटिंग केलं आणि त्यावेळेस कोरोना चालू झाला, म्हणजे त्यावेळेस शूटिंग बंद पडलं.
त्यानंतर ह्या मूवीचं शूटिंग जवळजवळ 2 वर्षांनी चालू झालं. कारण मध्यंतरी मग आम्ही एक मध्यंतरी एक पिक्चर केला मी 1 4, त्याचे पण डायरेक्टर योगेश भोसलेच होते. आणि तो पिक्चर रिलीज झाल्यानंतर मग त्या ह्याच्यात अडकलो आम्ही. मग नंतर तो पिक्चर रिलीज झाल्यानंतर मग ह्या पिक्चरचं आम्ही शूटिंग केलं.
खऱ्या अर्थाने रिटर्न्स आले तुम्ही, म्हणजे mangalashtaka returns खरं तर करोनानंतर झाला असं पण म्हणूया.
नाही,
जसं की आता सरांनी अनेकदा उल्लेख केलेला आहे की या सिनेमाचे दिग्दर्शक या सिनेमाची कथा घेऊन त्यांच्याकडे आले किंवा हा सिनेमा त्यांना करायचा होता. सो फार वेळ न घालवता या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश भोसले मी यांना स्टेजवर येण्याची विनंती करते. जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूया.
पण अजून एक गोष्ट मला सांगायची की जसं मला यांनी साथ दिली तशीच मला ह्या पिक्चर पूर्ण करण्यामध्ये अजून एका माणसाने साथ दिली पूर्ण, ते आहे विक्रमन, आमचे एडिटर यश विक्रमन.
प्लीज सर. अरे वा,
तर त्यांचे फार मी आभारी आहे की, आणि हे स्टेजवर मला सांगायला हे होतं की खरंच म्हणजे हा पिक्चर जेवढा ह्यांनी करण्यामध्ये हे केला तेवढा त्यांनी पण मला हे दिले. पण
क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सिनेमाचे संकलक विक्रम यांच्यासाठी. यानंतर मी वळते या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश भोसले यांच्याकडे. आता सरांनी सांगितलं आपण स्वतः अप्रोच झाला होता या सिनेमासाठी, मध्ये एक सिनेमा करण्यात आला, त्यामुळे थोडासा खंड पडला आणि मग पुन्हा आपण या सिनेमाकडे वळलो. सो हा सिनेमा पूर्णत्वाकडे न्यायचंच हे जे ठरलेलं होतं किंवा ते जे ध्येय होतं त्याबद्दल काय सांगाल?
सर्वात अगोदर मी सर्व वेळेत वेळ काढून या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च आणि म्युझिक लॉन्चला आलात त्यासाठी मी thank you म्हणेल. Because of हा प्रवास खूप वेगळा प्रवास आहे. एकतर पावसाचा प्रवास, सर्व कलाकार, आमच्या सरांचं वय नसताना एवढी धावपळ. तर सगळ्यात अगोदर मला असं वाटतं शहा सरांसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे, त्यांच्याशिवाय हा चित्रपट अपूर्ण आहे. आणि राहिली गोष्ट फिल्मची, हा चित्रपट करणं का गरजेचं होतं? चित्रपट करत असताना गोष्ट डोक्यात माझ्या अशी आली की ही फिल्म होणं यासाठी गरजेचं आहे. मुळात मी अनमॅरिड आहे, पण माझे जे काही फ्रेंड सर्कल आहे 90% मॅरिड आहे. तर जसं जसं ते मला बोलायचे की योगेश यार तू लग्न कर, लग्नाच्या नंतरच्या खूप वेगळ्या फिलिंग्स असतात. मी म्हटलं ठीक आहे, अगोदर तुझं पाहतो 6 महिने, त्यानंतर विचार करतो. आणि जसं जसं मग मला भेटायचे त्या 10 मित्रांपैकी 9 मित्र म्हणतात की नको रे, लग्न नको करूस. म्हणजे ठीक आहे, प्रत्येकाची एक लग्नाची किंवा राहण्याची कॉन्सेप्ट वेगळी, व्याख्या वेगळी आहे. पण ते करत असताना एक नाजूक नात्यामधनं जे काय तुम्ही दूर जाता ते असंच नाजूक नातं नसतं, ते त्याच्या पाठीमागे एक भावना असतात आणि त्या तुम्ही एवढ्या इझिली घेताय. तर या अनुषंगाने हा जो चित्रपट 100 पैकी 5 लोकांचाही घटस्फोट न होता ते पुन्हा जर आले सोबत तर आम्ही म्हणाल की आमचा तो एक जो काही प्रवास आणि जे काही प्रयत्न होता तो कुठेतरी यश आहे.
यश आहे.
Correct, thank you.
आणखी एक प्रश्न, सुलट प्रेमाची उलट गोष्ट ही टॅगलाईन कुणाला सुचली आणि याच्या मागची गंमत काय?
खरं सांगायचं म्हणजे माझं काम या चित्रपटासाठी एकच सांगता येईल, चित्रपट करत असताना मी एक दिग्दर्शक म्हटलं की एक हिडन व्यक्ती असतो पर्सनॅलिटी, फक्त त्याला जी काही गोष्ट दाखवतो आपण ते पडद्यावरती समजते काय क्रिएटिव्हिटी. जशी गोष्ट मला ऑन पेपरला भेटली घेऊन एका रायटरकडे, तर मग त्या लेखकानं जे लिहिले ते दाखवण्याचा मी प्रयत्न केला, पण त्यांनाही टॅगलाईन मी सुचवली गोष्ट सांगत असताना की एक नातं आहे, पण नातं दाखवतोय, पण ते नातं कशा पद्धतीने दाखवतोय. लग्न तर सगळ्यांचंच होतं, पण ते लग्न झाल्यानंतर जो घटस्फोट आहे तो लग्नाच्या पद्धतीने झाला पाहिजे. मग ते जेव्हा होणार आहे सुलट प्रेमाची उलट गोष्ट, मग ती उलट गोष्ट कुठली, तर याच्यामध्ये ती चांगली कशी झाली पाहिजे, तर सुलट पद्धतीने, तर तो हा मेसेज.
क्या बात है, खरंच कमाल आहे. टॅगलाईन ऐकून तरी मला वाटतंय की नक्कीच हा प्रवास इंटरेस्टिंग असणार आहे आणि ही सुलट प्रेमाची उलट गोष्ट आम्ही 23 मे रोजी चित्रपटगृहात पाहूच. पण आत्ताच जसं वीरकुमार शहाजी यांनी उल्लेख केला की या सगळ्या प्रवासात त्यांना खरंच काही लोक खूप महत्वाचे भेटले ज्यांच्यामुळे हा प्रवास सुखकर झाला. मला वाटतं काही त्या व्यक्ती आहेत ज्यांचा आजच्या दिवशी, आजच्या निमित्ताने आपण इथे सत्कार करणार आहोत. आणि सर्वप्रथम मी विनंती करते वीरकुमार शहाजी यांना की त्यांनी या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश भोसले यांचा सत्कार करावा. मला ट्रेलर पाहून तर खूप मजा आली आहे की खूप गोष्टी यात घडताना आपल्याला दिसतील आणि त्या नेमक्या काय आहेत, कशा सुरू होतील, कुठे संपतील, खरंच घटस्फोट होणार आहे, या सगळ्याची लग्नपत्रिका म्हणजे घटस्फोट पत्रिका, मंगलाष्टका रिटर्न्सची पत्रिका आपल्या सगळ्यांना आजच्या दिवशी मिळाली आहे. सो 23 मे रोजी आपण जाऊन हा सिनेमा चित्रपटगृहात पाहायचा आहे. तत्पूर्वी या सिनेमात कलाकारांची खूप मोठी फौज आहे. मी त्या सगळ्यांचा इथे आता उल्लेख करणार आहे आणि उपस्थित कलाकारांना इथे येण्याची विनंती करणार आहे. सगळ्यात आधी तर या सिनेमातून आपल्याला पाहायला मिळणारे एक फ्रेश जोडी, ती म्हणजेच वृषभ शाह आणि शीतल अहिरराव, आणि त्यांच्यासोबतच प्रसाद ओक, आनंद इंगळे, सक्षम कुलकर्णी, सोनल पवार, कमलेश सावंत, सुनील गोडबोले, प्रसन्ना केतकर, प्राजक्ता नवले, भक्ती चव्हाण, शीतल ओसवाल, श्वेता खरात, समीर पौलस्ते या भरपूर कलाकारांना आपण या पडद्यावर पाहणार आहोत. आणि यांच्याशी आपण म्हणजे यांच्यापैकी काही कलाकार आज आत्ता आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण आत्ता इथे गप्पा मारणार आहोत. सो विनंती करते वृषभ शाह, शीतल अहिरराव, सोनल पवार आणि प्रसन्न केतकर यांना मी स्टेजवर येण्याची विनंती करते. सर प्लीज जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. ट्रेलर आणि गाण्यांच्या माध्यमातून तर आपल्याला कळलंच आहे की आपण यांना पाहणार आहोतच सिनेमातून वेगवेगळ्या भूमिकेमध्ये. तसेच समीर पौलस्ते हे देखील, त्यांनाही मी विनंती करते त्यांनीही स्टेजवर यावं.
मराठीसाठी? कारण ट्रेलर पाहून तर आम्हाला असं वाटत नाहीये की अगदीच मराठीशी काही संबंध नाही, अतिशय उत्तम मराठी वाटतंय. सो यासाठी काय मेहनत घेतलीये ते आम्हाला जाणून घ्यायचंय.
खरं तर मराठी म्हणजे 1/4 जे लास्ट मूवी केलं मी, त्यात मला शाळा सुरू करायला लागलेली, म्हणजे माझी बालवाडी पण सुरू केलं मी मराठी शिकायला प्रॉपरली. असं आम्ही घरी मराठीच बोलतो, शाळा असतो तरी, पण प्रॉपर मराठी बोलणं, ते प्रॉपर जिभेला वळण येणं मराठीचं, ते नंतर हळूहळू शिकत गेलो आणि मग ह्या मूवीमध्ये मी टोटल ट्रेन झालो मराठीसाठी.
क्या बात आहे. सो आणि मुळात या स्टोरीसाठी तू कास्ट होतोयस किंवा ही स्टोरी आपण करतोय, सो काही एक्सपिरियन्स तुझ्या अवतीभोवतीचे तुला माहिती आहेत का असे की बाबा खरंच घटस्फोट झालेले किंवा लग्न जुळतायत मोडतायत, असं काही ज्याचा तुला फायदा झाला हे पात्र निभावताना?
नाही, खरं बघितलं तर मी असं काय बघितलं होतं एक्झाम्पल माझ्या आजूबाजूला, पण जर असं असेल तर हे पिक्चर बघून ते नक्की टाळलं जाईल, त्याच्यावर मी गॅरंटी घेतो.
क्या बात आहे. आणि शीतल, तुझ्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता?
खूप छान एक्सपिरियन्स होता. आतापर्यंत मी जितकी कामं केली ती ग्रामीण भागातले चित्रपट असं सगळं केलं आहे. शहरातल्या मुलीचं कॅरेक्टर पहिल्यांदाच मी ह्या सिनेमात केलं आहे आणि छान वाटलं. वेगवेगळे चार शेड्समध्ये काम करायला मिळालं आणि चांगला अनुभव होता.
कॉलेज आहे, ऑफिस आहे, संसार, लग्न, सगळ्याच गोष्टी.
लग्न आहे आणि घटस्फोट पण आहे.
<laughs> आणि को आर्टिस्ट म्हणून इथे बरेच कलाकार या सिनेमात आहेत, या सगळ्यांसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता? प्रसाद ओक आहे किंवा आनंद इंगळे आहेत, तर त्यांच्यासोबतचा अनुभव कसा होता, किंवा कमलेश सागर सर?
खूप छान अनुभव होता. सगळे सिनियर कलाकार असल्यामुळे त्यांच्याकडनं शिकायला खूप मिळालं. असं तर काम मी भरपूर केलं, पण वेगवेगळ्या आर्टिस्ट बरोबर काम केलं की कळतं की अजून आपण यांच्याकडनं काय शिकू शकतो. सिनियर कलाकाराकडनं ॲक्टिंग किती नॅचरल असली पाहिजे, ॲक्टिंग कशी करायला पाहिजे, अजून आपण स्वतःला किती इम्प्रूव्ह केलं पाहिजे, हे मी त्यांच्याकडनं शिकले.
क्या बात आहे. तुला या सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा. यानंतर मी वळते प्रसन्न सरांकडे. सर, एवढी मोठी फौज आहे, फ्रेश आहे, कलरफुल सिनेमा आहे, सो तुम्ही या सिनेमाचा भाग कसे झालात सगळ्यात आधी तर तेही मला सांगा आणि हा अनुभव देखील.
सर्वप्रथम आपण Mangalashtaka Returns या निमित्ताने सगळे इथे जमलेले आहोत. वीरकुमार शहा साहेब, योगेश भोसले साहेब आणि एक फ्रेश जोडी, त्यांचंही अभिनंदन. सगळ्यांना शुभेच्छा देतो. योगेशचा मला फोन आला होता की असं असं एक कॅरेक्टर आहे, एक राजकारणी आहे आणि पूर्ण स्टोरी आता काही आउट करत नाही किंवा मला तितकी माहिती नाही आहे, त्यातले काही काही प्रसंगांमध्ये आहे. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे आमच्या हिरोचे वडिलांचं काम करतोय. तर एक राजकारणी आहे, शिस्तप्रिय आहे, कडक आहे आणि खरं म्हणजे कमलेश बरोबर मी खूप पूर्वी काम केलेलं आहे. हिंदी सिनेमांमध्ये आम्ही काम केलेलं असल्यामुळे आनंद निगळे असेल तर आम्ही फक्त शेवटच्या सीनमध्ये एकदाच भेटलो, बाकी त्याच्याबरोबरच सगळे माझे सीन झालेले आहेत.
जे काही सीन झाले ते उत्तम झाले असं म्हणायला हरकत नाही आणि खूप छान काम केले.
क्या बात है,
अनुभव चांगला होता.
thank you so much आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
यानंतर मी समीर जर आपल्यालाही विचारेन, कारण आपण मला तुम्ही सांगायला खरं तर मनाई केली आहे, पण मला असं वाटतं या निमित्ताने मी सांगू का ही गोष्ट? <laughs> खरं तर ही चांगली गोष्ट आहे. मंगलाष्टका रिटर्न्सच्या निमित्ताने एक वेगळी जोडी पण इकडे जमली या सिनेमाच्या स्टेज सेटवर असं म्हणायला हरकत नाहीये आणि म्हणूनच ते पहिला मान देत आहेत इकडे. तर आपण सुरुवात इथूनच करूयात. तर ही ती जोडी आहे खरं तर जी ऑफसेट जमली असं पण म्हणूयात. सोनल पवार, तुझ्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता? इतके सगळे कलाकार या सिनेमात आहेत, सो त्यांच्यासोबत काम करणं कसं होतं तुझ्यासाठी?
सर्वप्रथम इथे जमलेल्या संपूर्ण मीडियाला मी सॉरी म्हणते, कारण आम्हाला यायला खूप उशीर झाला, त्याबद्दल खरंच सॉरी. तुम्हाला खूप वेळ वाट पाहावी लागली, एक्स्ट्रीमली सॉरी. आणि जसं तू प्रश्न विचारलास, खूप मजा आली, कारण मला समीरने फोन केला की असं असं, तेव्हा आम्ही ओळखत नव्हतो एकमेकांना.
मी आता तेच म्हणाले की सेटवर झालंय हे सगळं मंगलाष्टका रिटर्न्स.
मला फोन केला की असं असं एक कॅरेक्टर आहे, तर तुम्ही येऊन भेटता का? सो अनायसे मी पुण्यात होती, सो तेव्हा समीर आणि योगेश सर तिथे होते. त्यांनी मला विचारलं की या आधीचा अनुभव काय. तर जस्ट मी एक मराठी सिरियल केली होती घाडगे अँड सून, ज्याच्यामध्ये मी ग्रे शेड कॅरेक्टर केलं होतं. आणि तेव्हा योगेश सरांचं असं म्हणलं की येस, हेच मला हवं, ग्रे शेड. सो तसं कास्टिंग झालं आणि नंतर मला कळलं की प्रसाद सर, प्रसन्न सर वगैरे अशी मोठी स्टारकास्ट आहे. मला खरं तर त्यांच्यासोबत काम करण्याची संधी नाही मिळाली, पण प्रसाद दादासोबत मी काम केलं, खूप शिकायला मिळालं, खूप. इव्हन आम्ही सुद्धा सेटवर खूप मजा केली, पण खूप चांगला अनुभव होता. माझी पहिली पहिली फिल्म आहे ही आणि ॲज अ विलन म्हणून सो खूप मजा आली, जे तुम्ही बघालच 23 मेला.
नक्कीच, आणि पहिलीच फिल्म असल्यामुळे तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तुझा फिल्मचा हा प्रवास असा सुरू राहू दे. Thank you so much. आता समीर पलस्ते यांच्याकडे वळते, त्यांच्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता?
ॲक्च्युली मी मीडिया इंडस्ट्रीत ॲक्च्युली रिप्रेझेंट करतो आणि अभिनयाचं जे काही क्रेडिट जातं ते सरांना जातं, योगेश सरांना. म्हणजे या फिल्मच्या प्रोसेसला आम्ही एकत्र बसत होतो, तर किरण म्हणून एक कॅरेक्टर सर म्हणे की हे तू करायला हवं असं मला वाटतं समीर, पण मी शेवटच्या मोमेंटपर्यंत तयार नव्हतो कॅरेक्टर करण्यासाठी, कारण अभिनय ॲक्च्युली आमचा फील्ड नाही, आम्हाला मार्केटिंग बॅकएंडमध्ये मीडिया कसं मॅनेज करायचं त्या गोष्टींचा छान एक्सपिरियन्स. अजूनही मला आता हात माईक घेतलं, मी मॅनेज तिकडे छान करू शकतो, इथे नाही होऊ शकत ना. <laughs> सो हे क्रेडिट योगेश सरांचं आहे आणि शहा सरांनी त्याला ॲग्री केलं की यस समीर करायला हवं हे कॅरेक्टर. सो छान खूप मजा केली आम्ही फिल्ममध्ये. जे कॉलेजचं तुम्ही सगळं कॅम्पस बघितलं म्हणजे धमाल, सक्षम, ऋषभ आणि आमचा जो ट्रायो होता तिथे धुमाकूळ केला आम्ही 17 दिवसाच्या सेट, खूप मजा केली.
नक्कीच आम्हाला आता पाहायला मिळालं.
आणि सगळ्यांना खूप आवडेल तो कॉलेजचा जेवढा पॅच आहे, खूप मस्ती, म्हणजे सगळ्यांना त्यांचे कॉलेज दिवस आठवतील डेफिनेटली, इतकं छान ते झालंय.
क्या बात है.
योगेश सर म्हणजेच या सिनेमाचे दिग्दर्शक आणि निर्माते वीर कुमार शाह या दोन महत्वाच्या स्तंभांनी जर तुझ्यावर विश्वास दाखवला तर डेफिनेटली हे काम चांगलंच झालं असेल. सो आपल्यालाही खूप खूप शुभेच्छा. मी विनंती करते सगळ्या कलाकारांना थोडंसं सेंटरला या, म्हणजे आपल्या माध्यमांना आपला एक एकत्र फोटो मिळेल. 23 मे रोजी शारदा फिल्म प्रोडक्शनची निर्मिती असलेला Mangalashtaka Returns हा सिनेमा चित्रपटगृहात दाखल होतोय. तत्पूर्वी आज या सिनेमाचा ट्रेलर आणि म्युझिक लॉन्च सोहळा संपन्न झालेला आहे.
सागर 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 हात.